ओम शांती. आज आहे 24/6/2025. आज रिवाईज मुरली आहे 1957 सालची. विशेष 24 जून हा जगदंबा सरस्वती मातेश्वरीजींचा हा स्मृती दिवस आणि ह्या स्मृती दिवसानिमित्ताने आज ही विशेष क्लासमध्ये ऐकवली जाणारी मुरली आहे. आज मुरलीचं गीत आहे मेरा छोटासा देखो ये संसार है. आपण ह्या ब्राह्मण जीवनामध्ये आलो तर आपल्याकडे आता एकच परिवार आहे, कारण आपण शिवबाबांचे नातू आहोत, ब्रह्मा बाबांचे आणि मम्मांचे मुलं आहोत आणि आपण आपसामध्ये सर्व भाऊ आणि बहिणी आहोत. तर याच्या पलीकडे दुसरा कोणताही संबंध नाही. बाबा सांगतात हा किती छोटासा आणि सुंदर परिवार आहे. याची जी रचना आहे ती स्वतः शिवबाबांनी ब्रह्मा मुखद्वारा केलेली आहे आणि ह्या छोट्याशा परिवाराची संभाळ जगदंबा मम्मा यांनी केलेली आहे. मम्मा ह्या खूप छोट्याशा आयुवाल्या, परंतु कमी वयामध्ये मम्मांचे जे संस्कार होते ते खूप श्रेष्ठ आणि ग्रेट होते. म्हणून त्या यज्ञामध्ये छोटी कन्या असताना सुद्धा त्यांना मम्मा या शब्दाने घोषित केलं आहे. बाबा आज म्हणतात की बीज आहे शिवबाबा आणि विस्तार आहे हा एवढे सरे ढेर मुलं. बाबा दुःख हरता आणि सुख करता आहे. बाबा म्हणतात की मी येऊन सुख, शांती आणि पवित्रताचा मुलांना वरसा देत आहे आणि त्या वर्षावरती सर्व मुलांचा हक्क आहे. परंतु बाबा सांगतात की हा हक्क तेच मुलं घेऊ शकतात जे बाबांकडनं सर्टिफिकेट घेतात. बाबा सांगतात ही दुनिया जी आहे ती गंदगी आहे, अस्वच्छ आहे, अपवित्र आहे. बाबा आलेले आहे आपल्याला स्वच्छ पवित्र बनवून सुखाचा वरसा देण्यासाठी. बाबा ह्या ठिकाणी सांगतात की जर बाबा आपल्याला एवढा मोठा वरसा देतात तर मुलं किती बेफिकर असले पाहिजे. कोणत्याही प्रकारची चिंता, भय, फिकर हे मुलांच्या चेहऱ्यावर दिसता कामा नये. बाबा सांगतात विचार करायला हवा की बाबा आलेले आहे तर बाबांच्या समोर आपण संपूर्ण वरसा घेतला पाहिजे. स्टुडंटचं काम आहे संपूर्ण पुरुषार्थ करून स्कॉलरशिप घेणं.
बाबा सांगतात हा तुम्हाला नंबर 1 घेण्याचा लॉटरी जी मिळालेली आहे ती लॉटरी तुम्हालाच मिळालेली आहे, कोट्यामधून कोणालाच मिळालेली आहे आणि यासाठी तुम्ही लकी आहात. पुढे बाबा सांगतात की काही जणांचं द्विधामध्ये आहे. जसं आज मम्मा सांगतात की काहींच्या हातामध्ये 2 लाडू आहे आणि ते 2 लाडू कोणते आहे, तर खूप जणांना असं वाटतं की आपण पुरुषार्थ केलेला आहे, खूप जुने झालेलो आहोत, आपला खूप वर्ष पुरुषार्थ झालेला आहे. तर बाबा मम्मा सांगते की हे 2 लाडू पकडणारे मुलं कधीही संपूर्ण बेहदचं सुख घेऊ शकत नाही, कारण एक आहे हदचं सुख आणि दुसरं आहे बेहद सुख. बाबा मम्मा सांगते की मुलांना, अशी मुलं कधीही विजय माळेमध्ये येऊ शकत नाही किंवा स्कॉलरशिप घेऊ शकत नाही. त्यांना आज मम्मा म्हणतात असे विचारवान म्हणजे मध्यम आणि कनिष्ठ पुरुषार्थी आहे, ते सर्वोत्तम पुरुषार्थी होऊ शकत नाही, कारण कनिष्ठ आणि मध्यम पुरुषार्थी नेहमी बहाणेबाजी करत राहणार. आणि बाबा सांगतात याच्यामध्ये तर बहाणेबाजी काहीही चालत नाहीये. बाबा सर्व शक्तिवान आहे, समर्थ आहे, तर बाबांची मुलं सुद्धा समर्थ असले पाहिजे. बाबा म्हणतात की जर देणारा पूर्ण देत आहे, तो जर थकत नाही तर घेणारे का थकत आहेत? आपल्या मनामध्ये हे नेहमी असायला हवं की मी बाबांकडे आलो तर मी बाबांकडनं पूर्ण वरसा घेणार. यासाठी मेहनत केली पाहिजे. मायाचा वश कधीही होता कामा नये. म्हणतात जर मेहनत केली तरच तुम्ही मोठं पद घेऊ शकता. आता मायेचं राज्य समाप्त होणार आहे आणि ती तुमच्यावरती संपूर्ण जोर देऊन ती तुम्हाला हरवण्याचा पुरुषार्थ करणार आहे. या ठिकाणी आज मम्मा म्हणते की सर्व संबंधांचा जो रस आहे, रसना जी आहे ती एका बाबांमधून मिळत असते. भक्ती मार्गामध्ये सुद्धा आपण हे गायलेलं होतं, तमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधू च सखा त्वमेव. ईश्वराबरोबर जर आपले सर्व संबंध जोडले तर सर्व संबंधांची प्राप्ती, सर्व संबंधांची सॅक्रीन एक बाबा आहे आणि आपल्याला बाबांकडूनच ती प्राप्ती मिळू शकते. 21 जन्माचं सुख प्राप्त होऊ शकतं. ही आहे ह्या जन्मात केलेल्या पुरुषार्थाची सिद्धी. परंतु बाबा सांगतात तुम्ही थंडे होऊ नका, हा कधीही विचार करू नका की आपला तर खूप पुरुषार्थ झालेला आहे. पण मम्मा सांगते की खूप दीर्घकाळाचा पुरुषार्थ केला तर तुम्ही दीर्घकाळ राज्यभाग्य सुद्धा प्राप्त करू शकता. आज मम्मा विशेष सर्व पुरुषार्थी मुलांचा चार्ट चेक करत होत्या, तर मम्मांच्या लक्षात आलं की जे तीव्र पुरुषार्थी मुलं आहेत ते कधीही थकत नाहीत, कधीही आळस करत नाही, कधीही बहाणेबाजी करत नाहीये. बाबा दुःख हरणारा आणि सुख देणारा आहे, पण बाबा सर्व गोष्टींपासून न्यारे आहेत. आपल्याला सुद्धा सर्व छोट्या छोट्या गोष्टींपासून न्यारं होता आलं पाहिजे. देह देहाच्या संबंधांपासून बुद्धीला न्यारं बनवलं पाहिजे. बाबा सांगतात हा ड्राम्याचा कधी अंत होत नाही. ड्रामा हा पुन्हा पुन्हा रिपीट होत असतो आणि ज्या ड्राम्यामध्ये ज्या मुलांचं जसं कर्म आहे त्या कर्मानुसार प्रत्येक मुलाला म्हणजे पाठधारीला ही सजाही भोगावी लागते. सजा खाण्याचा सुद्धा टाईम फिक्स असतो, कारण कुणालाही अशी कधीही बिना याची सजा मिळत नाही, त्याच्या कर्मानुसारच त्याला सजा मिळत असते आणि ही ड्राम्यामध्ये पार्ट नोंदलेला आहे. बाबा म्हणतात की मनुष्य सृष्टीला सुखदायी बनवण्यासाठी बाबा आलेले आहे आणि बाबाच जाणतात की ह्या मनुष्य सृष्टीला सुख कसं द्यायचं आहे, सुखकारी कशी बनवायची आहे. आत्मा सध्या अस्वच्छ म्हणजे अपवित्र बनलेली आहे, तरी अशी अस्वच्छ किंवा अपवित्र आत्मा सुखाच्या दुनियामध्ये जाऊ शकत नाहीये. म्हणून बाबा या ठिकाणी सांगतात की मुलांनो, आता तुमच्यामध्ये जी असलेली इम्प्युअर पॉवर आहे म्हणजे इम्प्युरिटी आहे, अपवित्रता आहे, तिला तुम्ही काढून टाकलं पाहिजे बाबांच्या आठवणीच्या आधारे. त्याला म्हणतात योग बल, याद बल. योग बलाच्या आधारे आत्मा तमोप्रधानापासून सतोप्रधान म्हणजे पुन्हा चार्ज होईल, पुन्हा गोल्डन एजड दुनियामध्ये ती जाण्याच्या लायक बनेल. जसं बाबा सांगतात की पेट्रोल हे प्युरिफाईड केलं जातं, तसं आत्म्याला सुद्धा संपूर्ण पवित्र बनण्यासाठी संगम युगावर जी योगाची विधी दिलेली आहे त्या विधीनेच आत्मा संपूर्ण पावन बनू शकते. पुढे बाबा सांगतात की मुलांनो, संपूर्ण दिवस हे काम करत असताना तुम्ही तुमचा जो चोपडा आहे, खातं जे आहे ते बारंबार चेक केलं पाहिजे. का? कारण जोपर्यंत तुम्ही तुमची चेकिंग करत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठे बदलायचं आहे हे तुम्हाला कळणार नाही. दिवसभरच्या दिनचर्येमध्ये हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता, मी आज किती पुण्य केलं आणि किती पाप केलं, किती जणांना मी सुख दिलं, किती जणांकडनं मी सुख घेतलं, किती जणांना मी दुवा दिल्या आणि किती जणांच्या मी दुवा घेतल्या.
मी असं तर कर्म केलं नाही की माझ्या आत्म्यावरती अजून काही विकर्म होऊन बसले. बाबा म्हणतात यामध्ये तुम्ही स्वतःला सांभाळा. बाबांना रोज संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर 10 ते 15 मिनिटं स्वतःला चेक करून म्हणजे योग करून आपलं खातं चेक करा. झालेल्या गोष्टींना तुम्ही विसरून जा. आपल्या डोक्यावर पापाचा बोजा घेऊन कधीही रात्री झोपू नका, कारण बाबा मुलांना मधून मधून सावधान देत आहे आणि ही सावधानी यामुळे देत आहे की मुलांच्या हातून पुन्हा कधीही विकर्म होता कामा नये. आज बाबांनी विशेष संदेशीद्वारा म्हणजे अव्यक्त बापदादांबरोबर मम्मांशी गोष्टी झालेल्या आहे. तर आज बाबा मम्मांशी बोलत होते. मम्मा तुला माहीत आहे का, म्हणजे राधे तुला माहीत आहे का तुला कोण भेटायला आलेले आहे, की ते कितकी मोठी ताकद आहे जी तुझ्याशी गोष्टी करत आहे. आणि हे जे राज आहे, बाबा म्हणतात की ते राज तू जाणते का? येणाऱ्याची जी पोझिशन आहे ती पोझिशन खूप मोठी आहे. आणि आज बाबा सांगतात की राधे, तो माझा जलवा म्हणजे माझं रूप बघू शकते का किंवा बघू इच्छिते का? बाबा म्हणतात मी पाहिजे तर एका सेकंदात विनाश करू शकतो, परंतु मी करत नाही, कारण हे नाटक चालू आहे आणि ह्या नाटकामध्ये एक फिल्म रिपीट होतीये, त्याला कोणीही नष्ट करू शकत नाही, ती हुबेहूब वेळेनुसार रिपीट होत असते. बाबा सांगतात की अव्यक्त बापदादांचं येणं आणि मुलांना भेटणं, मुलांच्या बरोबर गप्पा गोष्टी करणं हे सुद्धा बाबा सांगतात कायद्याने होत असतं, म्हणजे कायद्याच्या विरुद्ध कोणत्याही गोष्टी होत नाही, हा लॉ आहे. पुढे बाबा सांगतात की या अशा गोष्टी आहेत संगमयुगावर की त्या जसं लोणचं चटणी असं असतं, अटपटी चटपटी, जसं जेवत असताना जर व्हरायटी चटणी लोणचं पापड असेल तर जेवण छान जातं. तसं बाबा सांगतात की ज्ञान ऐकताना सुद्धा जर काही अशा वेगवेगळ्या राजयुक्त गोष्टी बाबांनी सांगितल्या तर त्या ऐकायलाही छान वाटतात, विचार करायलाही छान वाटतो आणि इतरांना देण्यासाठी सुद्धा मजा येते. म्हणून आज बाबांनी आणि मम्मांनी अशा गोष्टी केलेल्या आहे की ज्याच्यामध्ये खूप गुह्य गुह्य राज सामावलेले आहे. बाबा म्हणतात आता तुमची परीक्षेची वेळ जवळ आलेली आहे आणि त्या परीक्षेमध्ये काही अशा ॲडव्हान्स गोष्टी तुमच्या समोर येणार आहे, त्याच्यासाठी तुमचा अभ्यास होण्याच्या अगोदर तयार पाहिजे. बाबा म्हणतात की बच्चे, की मला जी मुलं मिळालेले आहेत ते तर माझी मुलं अनन्य मुलं आहे. आता मुलांची जी अवस्था आहे ती बाबा बेफिकर बादशाह अशा रूपात बघू इच्छितात. बाबा सांगतात की मुलांनो, समयाच्या अगोदर माझे मुलं त्या अवस्थेला गेले पाहिजे. आणि जर कोणी समजत असेल जेव्हा वेळ येईल तेव्हा होईल, मग करू, तर बाबा सांगतात ते मुलं जरूर पुढे जाऊन धोका खाऊ शकतात. यासाठी बाबा अगोदरच आपल्या सर्वांना सावधानी देत आहे. आज बाबा सांगतात की तुमच्या डोक्यावर कोणता ताज आहे? एक आहे सेवेचा जबाबदारीचा ताज आणि दुसरा आहे पवित्रताचा ताज. याच्या आधारे सतयुगामध्ये तुम्हाला रत्नजडित ताज आणि पवित्रताचा ताज, डबल ताज मिळणार आहे. त्याला म्हणतात डबल सिरताजवाले. तर बाबा सांगतात आज ज्या या ठिकाणी मुलं ज्ञान ऐकतात, मुरली ऐकतात, तर बाबा सांगतात की मुलांनो, त्याचं बळ, त्याची ताकद तुम्हाला जरूर मिळत असते आणि बाबा ती ताकद देत आहे. एका शिवबाबांच्या दृष्टीनेच आत्मा निहाल होते, म्हणजे भरपूर होत असते. अशा खूप काही गोष्टी आज बाबांनी आजच्या मातेश्वरीच्या मुरलीमध्ये आपल्याला सांगितलेले आहे. आणि आज बाबा विशेष वरदानामध्ये सांगतात, सदा अतिंद्रिय सुखामध्ये, सुखाच्या झुल्यामध्ये जर तुम्हाला झोके घ्यायचे असेल तर तुम्ही अलौकिक प्राप्तीने संपन्न व्हा. जे बच्चे बाबांकडे आले आणि सर्व प्राप्तीने संपन्न झाले त्यांना अतिंद्रिय सुखाचा अनुभव नेहमी होत असतो. बाबा सांगतात माझ्या लाडक्या मुलांनो, तुम्ही ह्या झोक्याच्या खाली उतरू नका, कारण सर्व संपन्न ब्राह्मणांनाच हा झोका मिळालेला आहे आणि याच्यामध्ये नेहमी तुम्ही झुलत राहा. तुम्हाला कधीही देह अभिमान येऊ देऊ नका. देह अभिमान येणं म्हणजे ह्या अतिंद्रिय सुखाच्या झोक्यामधून खाली उतरून येणं आहे आणि जो खाली उतरला तो मैला होतो, गंदा होतो. तर पुन्हा तो बच्चा बाबांच्या गोदीमध्ये किंवा बाबा सांगतात अतिंद्रिय सुखाच्या झोक्यामध्ये तो बसू शकत नाही. जो श्रेष्ठ लाडला बच्चा असतो तो कधीही मातीमध्ये पाय ठेवत नाही. बाबा स्लोगनमध्ये सांगतात की मी त्यागी आहे, अशा अभिमानामध्ये सुद्धा तुम्ही राहू नका, याचा सुद्धा तुम्ही आता त्याग करा. ओम शांती.